समाप्त बटन अक्षम. थेट. समाप्त बटन. थेट. शून्य शून्य लाईक.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. या सर्वांनी लाईव्हवरती अकरा वाजत आलेले भाऊ.
सत्तेचाळीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. प थेट समाप्त बटन. थेट. त्रेपन्न शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य कॅम माय कॅम आणखी चॅट पर्याय बटन. आणखी टूल. ग्रीन बंद कर. समाप्त. थेट. एक शून्य आता आघाड चॅट पर्याय निर शे बंद कॅम माय कॅमे रि शॉ ग्रीन स्क्रीन प्रकाशयोजना ॲडजस्ट बंद करा. समाप्त. थेट. एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
सर्वांनी या लाईव्हवरती पटापट.
माय श आणखी आणखी टूल ग्रीन बंद करा. समाप्त. थेट. शून्य आघा पर्याय निर बंद कॅमेरा मायक्रो कॅमेरा री शॉर्ट ग्रीन स्क्रीन प्रकाशयोजना कॅमेरा समाप्त. थेट. दोन मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. आघा कॅमे माय कॅ शॉ आण आणखी ग्रीन बंद करा. समाप्त. थेट. एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
जय जय राम कृष्ण हरी. या पटपट. झालं का रे वो सर्वांचं जेवण वगैरे, नाश्ता वगैरे? पन्ना की तमन्ना मुझे हीरा मुझे मिल जाए. ला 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 ला.
तीन एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
पण
तीन मिनिटे. दोन आता पाहत आहेत एक लाईक.
Thank you. ये गलियां ये दोबारा यहाँ आना ना दोबारा, जब हम तो हुए परदेसी, के तेरा यहाँ कोई नहीं, के तेरा यहाँ कोई नहीं.
तीन दोन आता पाहत आहेत एक लाईक. आ चॅट पर ने शे बंद करा. कॅमेरा बंद कर. समाप्त थेट चार मिनिट पाच आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा,
तीन आता पाहत आहेत एक लाईक.
चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
चार तीन आता पाहत आहेत दोन लाईक. आ कॅ मायक्रो कॅ री शॉ आणखी चॅट पर्याय बॉटम चॅट फिल्टर समुदाय नि बॉटम निवडले आहे टॉप मिस निवड रद्द केली. यूट्यूब चॅट पर्याय दोन ॲट राधिका पटेल तीन सात शून्य चार ओम साई राम दोन पैकी एक.
राधिका ताई नमस्कार. ओम साईराम ताई, ओम साईराम.
आणखी टूल बट ॲट तीन पैकी ॲट राधिका पटेल तीन सात शून्य चार face red heart shape face red heart shape तीन पैकी तीन.
Thank you ताई.
ॲट राधिका पटेल तीन सात शून्य चार middle yellow first red middle yellow first red चार पैकी चार.
Thank you ताई, thank you.
ॲट राधिका पटेल तीन सात शून्य चार middle yellow first red middle yellow first red middle yellow first red पाच पैकी पाच.
Thank you ताई, thank you.
ॲट राधिका पटेल तीन सात शून्य चार trophy yellow smiling trophy yellow smiling tro at Radhika Patel तीन सात शून्य चार face red heart shape face red heart shape face red heart shape सात पैकी सात.
Thank you ताई. झालं का तुमचं जेवण वगैरे? Thank you ताई, thank you. मस्त ऊन आलं, येऊन बसलो बाबा बघा.
चॅट पर्याय निर चॅट पर्याय ॲट राधिका पटेल तीन सात शून्य चार middle yellow first red middle
Thank you, thank you.
At Radhika Patel तीन सात शून्य चार हे भाऊ दहा पैकी दहा.
हा ओके ताई, हाय.
सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
हे तर मोबाईल असा आहे भो, उन्हान कधी तापला ना ताई तर स्लो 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 चालतो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर्माण कर चॅट पर्याय ॲट राधिका पटेल तीन सात शून्य चार झाल भाऊ अकरा पैकी अकरा सूचीमध्ये आहे अकरा आयटम.
अकरा वाजले. हो का? बरं. मला आहे ना आता अकरा एकोणसाठला व्हिडिओ अनलिस्टेड करावा लागेल आता अकरा एकोणसाठला बरोबर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. ॲट राधिका पटेल तीन सात शून्य चार good vibes good vibes good vibes बारा पैकी बारा.
Mauli thank you ताई. माऊली
ॲट राधिका पटेल तीन सात शून्य चार hands yellow heart red hands yellow heart red hands yellow heart red तेरा पैकी तेरा.
माऊलीच्या Mauli Dnyaneshwar Mauli serial मधलं ते म्युझिक किती भारी आहे.
ॲट राधिका पटेल तीन सात शून्य चार hand purple blue peace hand purple blue peace.
Thank you ताई, thank you.
At Radhika Patel तीन सात शून्य चार face red heart shape face red heart shape face red heart.
Thank you supporting comment केल्याबद्दल.
At Radhika Patel तीन सात शून्य चार middle yellow first red middle yellow first red सतरा पैकी सोळा.
गाथा नवनाथांची मालिका सुरू झाली रे भाऊ. Thank you, thank you.
At Radhika Patel तीन सात शून्य चार एल्बो काव एल्बो काव अठरा पैकी सतरा.
Thank you ताई, thank you.
ॲट राधिका पटेल तीन सात शून्य चार good vibes good vibes good vibes अठरा पैकी आठ.
Thank you ताई, thank you.
चॅट पर्याय थेट सात आठ आता पाहत आहेत तीन लाईक.
सर्वांनी लाईक करून टाका भावांनो लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा पटापट पटापट. कमेंट करा. या ताईंनी पण लाईक केलेले आहे, धन्यवाद ताई. दोन तीन मित्रमंडळींनी लाईक केलेले आहे.
सात सहा आता पाहत आहेत तीन लाईक.
पटापट पटापट सर्वांनी लाईक करा लाईव्हला.
सात मिनिट ॲट राधिका पटेल तीन सात शून्य चार गुड वाइब्स चॅट पर थेट आठ सहा आता पाहत आहेत तीन लाईक.
पटापट पटापट लाईक करा. सहा लोक आहे शिशीवरती. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
आठ मिनिट चार आता पाहत आहेत पाच like.
Thank you, thank you. पटापट पटापट लाईक करा. चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या भावांनो. आणि व्हिडिओ मी क्रिएट करत असतोय वेगवेगळे, जो विषय मनात आला तो. अं, येतच का ए जाय ना रे,
नऊ मिनिटे दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
जाय ना रे, ए जाय बरं तिकडं.
नऊ चार आता पाहत आहेत पाच लाईक.
कपडे खराब झाले माझे, पेट्रोल सांडलं माझ्या अंगावर तू. <laughs> अरे वा, मला हे माहित असतं ना म्या चोरलं असतं.
नऊ मिनिटे चौतीस सेकंद.
चो काय ठेवली इथं तर.
चार आता पाहत आहेत पाच लाईक. सत At Radhika Pat at Radhika Patel तीन सात शून्य चार hand purple blue peace hand purple blue peace.
Thank you supporting comment केल्याबद्दल.
ॲट राधिका पटेल शून्य चार फेस्ट रेड हार्ट.
मला हाती लागायला पाहिजे.
ॲट राधिका पटेल तीन सात शून्य चार middle yellow first red.
Thank you ताई, thank you.
At Radhika Patel तीन सात शून्य चार good vibes good vibes good vibes अठरा पैकी अठरा.
Thank you ताई, thank you.
चॅट पर्याय button. Bottom sheet. Chat filter सर्व समुदाय नियंत्रण. Chat fill bottom sheet. निवड रद्द केली आहे. टॉप मेसेज संभाव्य. यूट्यूब चॅट पर्याय बटन सूचीमध्ये अठरा पैकी ॲट राधिका पट अट चॅट पर्याय निर्माणकर्ता शेअर करा बटन. समाप्त. थेट. दहा मिनिट. ॲट राधिका पट अट चॅट पर्याय निर्माण शेअर करा. थेट. अकरा मिनिटे एक आता पाहत आहेत पाच लाईक. थेट. अकरा मिनिटे सव्वीस सेकंद. थेट. समाप्त. चॅट पर अठरा पैकी निर्म शेअर स थेट. अक स दोन आता पाहत आहेत पाच लाईक.
लहानपणचा.
अकरा मिनिटे पंचावन्न सेकंद. दोन आता अकरा मिनिटे अठ्ठावन्न सेकंद. दोन आता पाहत आहेत पाच लाईक. बारा मिनिटे चार सेकंद. एक पाहत आहेत पाच लाईक. बारा मिनिट थेट. समाप्त. स्ट्रीम ठीक आहे बटन. रद्द. ठीक आहे. यूट्यूब. स.